नमस्कार मित्रांनो, नाशिक फाटा ते खेड या महामार्गासाठी 8000 कोटी केंद्राकडून महत्त्वाकांक्षी 8 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाबद्दल एक्सवर ही माहिती देताना यामुळे देशातील रोजगाराच्या संधी वाढतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुक्रवारी देशभरातील 8 अतिजलद महामार्ग प्रकल्पांना मंजुरी दिली. एकूण 936 किलोमीटर लांबीच्या या महामार्गासाठी 50,655 कोटीची गुंतवणूक अपेक्षित आहे. यामुळे देशभरात दळणवळणाची कार्यक्षमता आणि संपर्क अधिक सुलभ होईल असे सरकारतर्फे नमूद करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाबद्दल एक्सवर माहिती देताना यामुळे देशातील रोजगाराच्या संधी वाढतील असा विश्वास व्यक्त केला आहे. आणि हा प्रकल्प झाल्यास दळणवळणाच्या सोयीसुविधा देखील, तसेच या प्रकल्पांतर्गत 30 किलोमीटर लांबीचा उन्नत नाशिक फाटा खेड महामार्ग बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा, म्हणजे ज्याला आपण BOT तत्त्व म्हणतो, त्यावर विकसित केला जाईल. आणि यासाठी एकूण 7,827 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यामुळे पुणे आणि नाशिक दरम्यान राष्ट्रीय महामार्ग 60 वरील चाकण, भोसरी इत्यादी भागांना जोडणाऱ्या वाहतुकीचा वेग यामुळे वाढणार आहे. तसेच पिंपरी चिंचवडच्या आजूबाजूला वाहतुकीची गर्दी कमी होण्यास देखील या माध्यमातून मदत होईल. या प्रकल्पामुळे 4.42 कोटी मानवी दिवसांची प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल असा दावाही करण्यात येतो आहे. आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीने मंजुरी दिलेल्या प्रकल्पामध्ये 6 पदरी आग्रा ग्वाल्हेर राष्ट्रीय अतिजलद महामार्ग 4,613 कोटी रुपये आणि 4 पदरी खरगपूर मोरेग्राम राष्ट्रीय अतिजलद महामार्ग हा 10,247 कोटी रुपये, 6 पदरी थरार दिसा मेहसाना अहमदाबाद राष्ट्रीय अतिजलद महामार्ग हा 10,534 कोटी रुपये, 4 पदरी अयोध्या रिंग रोड हा 3,935 कोटी आणि 4 पदरी रायपूर रांची राष्ट्रीय अतिजलद महामार्गाचा पथलगाव आणि गुमला दरम्यानचा भाग हा 4,473 कोटी आणि 6 पदरी कानपूर रिंग रोड हा यामध्ये उभारण्यात येणार आहे. यापैकी थराद दिसा मेहसाना अहमदाबाद राष्ट्रीय अतिजलद महामार्ग दिल्ली मुंबई द्रुतगती मार्ग आणि अमृतसर जामनगर महामार्गाला जोडेल. यामुळे महाराष्ट्रातील JNPT Mumbai आणि वाधवान ही मुख्य बंदरे पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील औद्योगिक भागांना जोडली जातील. त्याशिवाय बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा, ज्यामध्ये आपण टोल भरून या तत्वावर उत्तर गुवाहाटी बायपास आणि सध्याच्या गुवाहाटी बायपास अशा पद्धतीचा हा रोड असेल.
यामध्ये सध्याच्या गुवाहाटी बायपासचे विस्तारीकरणासाठी 5729 कोटीचा समावेश आहे. 2047पर्यंत देशाची अर्थव्यवस्था 30 ट्रिलियन डॉलर इतकी होण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे, असे सरकारतर्फे या ठिकाणी सांगण्यात आपल्याला येत आहे. मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने 50,000 कोटीपेक्षा जास्त खर्चाच्या 8 अतिजलद महामार्ग प्रकल्पांना मान्यता दिली आहे आणि त्याचा आपल्या आर्थिक वाढीवर परिणाम होईल आणि रोजगाराच्या संधींना चालना मिळेल व तसेच एकंदरीत जी आपली कनेक्टिव्हिटी आहे ती वाढेल आणि एकंदरीत या होणाऱ्या महामार्ग विकासामुळं आपल्या देशाचा आर्थिक विकास होण्यासाठी मदत मिळेल. बघूया हा रस्ता केव्हापर्यंत पूर्ण होतो ते. हीच होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.